तुम्ही आज देणार उद्या देणार म्हणणार याला सहा महिने उलटले. तुम्हाला थोडं बोलायला इतकं लागलं तर माझ्या आंतरवालीतल्या आई बहिणीचे डोके फुटले त्यावेळेस तुम्हाला का नाही ती आई बहीण वाटली? आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या चिंधाड्या झाल्या. एका एका आईच्या डोक्यात चौतीस चौतीस टाके पडले. तेव्हा तुला याच्यात आई नाही दिसली का? या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आपण नाही हटत. वैराळकरांना शब्द आहे, त्यांनी जेलला नाही फाशीला जाऊ द्या तरी हटत नाही. आता नवीन नवीन डाव सुरू झाले. या पाठीमागच्या चार दिवसात वेगळे वेगळे डाव टाकायला सुरुवात केली. मी ते मध्ये बोललो ना, खूप लागलं ते. तुम्हाला लागलं असं, तुम्हाला नाही म्हणत त्यांना, तुम्हाला कवा लागाव, तुमच्या तर मनासारखंच झालं. मी काय वाईट नाही बोललो. माझ्या बाप जाते मराठे करोडाच्या संख्येने सहा महिने झाले लढताय. आज देतो उद्या देतो करून तळपायाच्या आग मस्तकाला गेली, कारण मी शेतकऱ्याचं खानदानी पोरग आहे. मी नाही सहन करू शकत तुमचा अन्याय. तुम्ही आज उद्या आज उद्या करता. हे मित्रत्व तुमच्याशी करण्यासाठी आंदोलन उभा नाही केलं, माझ्या जातीला न्याय मिळावा म्हणून हे आंदोलन उभा केलेलं आहे. तुम्ही आज देणार उद्या देणार म्हणणार याला सहा महिने उलटले. तुम्हाला थोडं बोलायला इतकं लागलं तर माझ्या आंतरवालीतल्या आई बहिणीचे डोके फुटले त्यावेळेस तुम्हाला का नाही ती आई बहीण वाटली? तुझ्या पोटात, छातीत आणि पायात आत्ताही गोळ्या. सलमान बघायला माझ्या संग तुला नेऊन दाखवतो. तुम काय दिसणार आहे तुला? आजही बारीक बारीक लेकरांच्या पायात गोळ्या आहेत. आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या चिंधाड्या झाल्या. एका एका आईच्या डोक्यात चौतीस चौतीस टाके पडले. तेव्हा तुला याच्यात आई नाही दिसली का? आजही ते टाके काढण्यात आले नाहीत, कारण ते ओले होते सारखे सारखे. या माझ्या आई बहिणीनं इतका मोठा मार तिच्या उभ्या जिंदगीत तिने पहिल्यांदाच खाल्ला असेल की तिला चौतीस टक्के टाके टाके पडले. एका नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळी शिरली एका मुलीच्या, तर तिच्या पायातून दीड लिटर पाणी निघालं. तुम्हाला एक शब्द बोललो तर इतका वाईट लागला, तर माझ्या आई बहिणीला आताही शेतात जाता येत नाही, तिचे पाय मोडून टाकलेले तुम्ही. त्यावेळेस तुम्हाला थोडी कशी लाज वाटली नाही? या राज्याचं पालकत्व माझ्याकडे, राज्य मी चालवतोय. या राज्यातल्या माता माऊलीवरती हात पडला, ती आई बहीण म्हणजे पुऱ्या राज्याची, पुऱ्या देशाची आणि माझी पण. हे त्यावेळेस तुम्हाला का नाही वाटलं?
आज तुम्हाला स्वतःला बोलायला इतकं वाटलं, वाटत त्याला का वाटत तुम्ही त्यांना मोजत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.